स्टार्ट. हां.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव रामेश्वर दशरथ हराळ. या पुस्तकाचे नाव टेकडावरचे देऊळ. या पुस्तकामध्ये पहिल्या पेजवर आहे, एक राजा एका भूतनीला नेला आहे. या पुस्तकाची किंमत आहे 30 रुपये. पुस्तकाला पेज 30 आहेत. धन्यवाद.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. पुस्तकाचे नाव आहे अपंगाने. पुस्तकात एका मुलाला हात नाही, त्याची आई उदास बसलेली आहे. ते मुलगा चित्र काढीत आहे. त्या मुलाला हात नाही म्हणून दुसरा मुलगा त्याला चिडीत आहे. ते मुलगा जिद्दीने लढत आहे. तीन मुलं खुर्चीवर बसलेले आहे. त्या मुलाचे विवाह झालेले आहे. तिथं पुस्तकात पेन्सिल आहे. मुलगा उदास बसलेला आहे. तिथं सहा घर आहे, चार झाडे आहे आणि मंदिर आहे. धन्यवाद.
स्टार्ट.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव स्वरा विकास उघडे. या पुस्तकाचे नाव आहे पेरू. एका गावात बाजार होत होता. तितक्यात एक माणूस पेरू घेऊन विकत होते. दोन मुली शाळेत जाऊ लागल्या. तितक्यात एक पडावा जात होता. एक माणूस खूप त्याला पेरू विकायला आलते. त्याचे पेरू सगळे इकले.
हे खूप पुस्तक खूप छान होतं. धन्यवाद.
स्टार्ट.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव प्रथमेश प्रियंका राजपलंगरे. पुस्तकाचे नाव आहे गंमत खोडी. या पुस्तकाच्या पहिल्या पेजावर आहे एक पक्षी. पुस्तकाच्या पहिल्या पेजावर आहे एक पक्षी, तो आपल्या अंडाकडे जात असतो. पुन्हा इथे दुसऱ्या पेजावर असतो मासा, तो पाण्यावर पोहत असतो. तिसऱ्या पेजावर असते जोकर. तिसऱ्या पेजावर असतो जोकर. चौथ्या पेजावर असते टायगर. पाचव्या पेजावर एक मुलगा असतो, एक मुलगी असते. सहाव्या पेजावर ट्रायंगल.
मित्रांनो, माझे नाव रोहन भास्कर गेरे आहे. या पुस्तकाचे नाव आहे पिझ्झा. या पुस्तकाची किंमत आहे फक्त 23, पेज 23 आहे. फक्त किंमत आहे 80.
स्टार्ट.
नमस्कार माझ्या बालमित्र, माझे नाव संध्या प्रकाश गवळे आहे. या पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. पुस्तकाचे नाव आहे बालमित्र. पुस्तकाची किंमत आहे 50 रुपये आणि पुस्तकात पेज आहे 30. धन्यवाद.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव समीक्षा अमोल गडिरे. मी तुम्हाला माहिती सांगणार आहे.
पुस्तकाचे नाव?
पुस्तकाचे नाव
काय आहे पुस्तकामध्ये? सांग, पुस्तकामध्ये काय आहे? पटकन पटपट सांग.
पुस्तकामध्ये आहेत फुगे.
हां, दाखव काय काय पुस्तकामध्ये ते. काय बघितलं तू सांग.
मी फुगे बघितले तर.
सांग लवकर लवकर लवकर, काय काय पाहिलं ते.
फुगा उडून जातोय.
चला पटपट पटपट.
एक माणूस फुगे घेऊन विकाय जातोय.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव साई माताजी शेख. ह्या पुस्तकाचे नाव आहे बोधकथाचे पुस्तक. ह्याची किंमत आहे 50 आणि ह्याची पेज आहे 40. मला हे पुस्तक लय आवडते. धन्यवाद.
आराध्या सुरेश शिंगरे. ह्या पुस्तकाचे नाव आहे एक्की दोक्की. ह्या पुस्तकाचे लेखक आहे संध्या राव आणि ह्या पुस्तकाची किंमत आहे 80. धन्यवाद.
तर माझ्या बालमित्रांनो, माझे नाव समीक्षा सुनील गवळे आहे. ह्या पुस्तकामध्ये कासव आहे. या पुस्तकाची किंमत आहे 50 रुपये आणि या पुस्तकामध्ये पेज आहे 30. धन्यवाद.
स्टार्ट.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव सम्यक रानमोजगर. मी आज तुम्हाला पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. पुस्तकाचे नाव the Sunday बाजार. पुस्तकाची किंमत 100. एक माणूस भाजीपाला विकायला आहे. एक मुलगा भाजीपाला घ्यायला आलेला आहे. एक मुलगा आणि एक मुलगी फिरायला जात असते. एक मुलगा झाडाला पाणी घालत असतो. धन्यवाद.
सांग.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला पुस्तकाबद्दल सांगणार आहे. पुस्तकाचे नाव कावळ्याला लागली तहान. पुस्तकात पेज 25 आणि पुस्तक 100 रुपये.